तर या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतो आहोत. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारनं मोठी घोषणा केली आहे आणि कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आलेली आहे. नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात करता येणार आहे. सहा देशांमध्ये कांदा निर्यात होणार आहे. बांगलादेश, युएई, भूतान, बहरीन, मॉरिशस आणि श्रीलंकेमध्ये कांद्याची निर्यात होणार आहे आणि दोन हजार मेट्रिक टन कांदा हा मिडल ईस्ट आणि काही युरोपियन देशांमध्ये निर्यात केला जाणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी या क्षणाची आपण पाहतोय. कांदा निर्यातीला आता परवानगी देण्यात आलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारनं मोठी घोषणा केली आहे. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे थेट आपल्याबरोबर दिल्लीमधून जोडले गेलेत. राम, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी झी चोवीस तासवर आपण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दाखवतोय. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारनं कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे, काय नेमके आणखी तपशील?
बिलकुल आजच हा निर्णय घेतला असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे आणि साधारणतः साधारणतः नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्याती जी आहे ती परवानगी दिल्याची माहिती मिळते आणि एकूण सहा देशामध्ये हा कांदा जो आहे तो निर्यात केला जाणार असल्याची माहिती मिळते. आणि खरं तर केंद्र सरकारने निवडणुकीच्या वेळेसच हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं जे कांद्याचे जे भाव पडले होते तर ते वधारण्यास काही प्रमाणामध्ये मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे.
निश्चितच राम, खरं तर काही तासांपूर्वी निर्णय आलेला होता, गुजरातमधल्या पांढऱ्या कांद्याची निर्यात होणार होती, मात्र महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकरी संपूर्ण कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठीची प्रतीक्षा करत होते. त्यावरून सुद्धा बराच गदारोळ झाला होता आणि एकंदरीतच केंद्र सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर ही घोषणा केलेली असल्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच हा एक प्रकारचा दिलासा म्हणता येईल. धन्यवाद राम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर दिल्लीमधून ही महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचवत होते. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारनं मोठी घोषणा केली आहे आणि शेतकरी नेते राजू शेट्टी सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. आपण थेट त्यांच्याशी या संदर्भात आणखी चर्चा करूया. शेट्टी सर, निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारनं मोठी घोषणा केली आहे, कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आलेली आहे आणि नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात करता येणार आहे. काय आपलं म्हणणं यावर आता?
एक तर सरकारनं फार उशिरा निर्णय घेतला, आधी घेतला असता तर निश्चितच शेतकऱ्यांना फायदा झाला असता, पण उशिरा काय होणार निर्णय घेतला त्याचं स्वागतच आहे. पण केवळ नव्याण्णव हजार टन कांदा निर्यात करून चालणार नाही, तो पूर्णच कांद्याच्यावर निर्यात बंदी उठवली पाहिजे, कारण यावर्षी कांद्याचं उत्पादन हे वाढलेलं आहे, एकरी उत्पादन हे वाढलेलं आहे, तेव्हा शेतकऱ्याला चार पैसे मिळवण्याची संधी आलेली आहे. पूर्ण जर निर्यात.
जी, राजू शेट्टी आपल्याबरोबर बोलत होते आणि निर्णय घेतलेला आहे, उशीर झालाय पण हा निर्णय घेणं हा महत्त्वाचं होतं असं राजू शेट्टी यांनी म्हटलंय. सदाभाऊ खोत आपल्याबरोबर आहेत, शेतकरी नेते. आपण खोत यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. सदाभाऊजी, सरकारनं मोठी घोषणा केली आहे, कांदा निर्यातीला परवानगी दिलेली आहे आणि निश्चितच कांदा उत्पादकांसाठी महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी म्हणता येईल.
नाही, नव्याण्णव हजार मॅट्रिक टनाला निर्यातीला परवानगी दिली. केंद्र सरकारनं फार मोठा निर्णय घेतला आणि उन्हाळी कांदा आता शेतकऱ्याचा बाजारात यायला लागलेला आहे आणि निश्चितपणानं नरेंद्र मोदींचं देशातल्या शेतकऱ्याच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करत आहे.
बरं, पण उशिरा हा निर्णय झालाय कारण बरेच महिने झालं कांदा उत्पादक शेतकरी ह्या निर्णयाची वाट पाहत होते. आता निवडणुका तोंडावर आल्यात आणि तेव्हा केंद्र सरकारने ही घोषणा केली आहे.
नाही, उन्हाळी कांदा आता निघायला सुरुवात झाली आणि उन्हाळी कांदा कांदा चाळीमध्ये आठ नऊ महिने शेतकरी ठेवत असतो, तो बाजारात लगेच आणत नसतो. यावर्षी अजून कांदा शेतात आहे, काही कांदा निघाला आणि तोपर्यंतच केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला. हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि याचं खऱ्या अर्थानं स्वागत व्हायला पाहिजे. महाराष्ट्रातला, देशातला शेतकरी या निर्णयाचं स्वागत करेल.
सदाभाऊजी, फक्त नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात होणार आहे, पण ही संपूर्ण निर्यात बंदी उठवावी अशी मागणी तर राजू शेट्टी यांनी केली होती. आपली यावर काय प्रतिक्रिया?
राजू शेट्टींचं कसं आहे, वराती मागणं घोडे घेऊन जातील, त्यामुळे त्या बोलण्याला काही अर्थ नाही. केंद्राने योग्य निर्णय घेतलेला आहे.
बरं, पण काहीच देशांमध्ये म्हणजे सहा देशांमध्येच आता कांद्याची निर्यात ह्या क्षणाला होणार आहे.
सुरुवात झाली आहे, गरज भासेल तसा निर्णय घेतला जाईल. धन्यवाद.
ठीक, शेतकरी नेते सदाभाऊ खोत आपल्या बरोबर होते. हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि याचं स्वागत केलं पाहिजे असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. मात्र राजू शेट्टी, शेतकरी नेते राजू शेट्टींनी म्हटलेलं आहे सरकारनं ही घोषणा केलेली आहे, मात्र बराच उशीर झालाय. यापूर्वीच खरं तर हा निर्णय घेतलेला पाहिजे होता. केवळ नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीबाबतचा हा सध्या तरी प्रश्न सुटला, मात्र सर्वच निर्यात बंदी, कांद्यावरची निर्यात बंदी पूर्णपणे मागे घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर एकूण सहा देशांमध्ये आता कांदा निर्यात होणार आहे. यामध्ये बांगलादेश आहे, युएई आहे, भूतान आहे, बहरीन आहे, मॉरिशस आहे आणि श्रीलंका या देशांमध्ये कांद्याची निर्यात होणार आहे. आणि दोन हजार मेट्रिक टन कांदा हा मिडल ईस्ट आणि काही युरोपियन देशांमध्ये सुद्धा निर्यात केला जाणार आहे. शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. सकाळपर्यंत केवळ गुजरातपुरती पांढरा कांदा निर्यातीवरची बंदी उठवण्यात आली अशा प्रकारचा निर्णय झालेला होता. मात्र आता संपूर्ण देशभरामध्ये सरकारनं मोठी घोषणा केली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा सरकारनं देण्याचा प्रयत्न केला आहे. निवडणुका अर्थातच तोंडावर आहेत, काही ठिकाणी निवडणुकांचे दोन टप्पे पारही पडलेले आहेत आणि अशा वेळी आता हा मोठा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितच राजकीय वर्तुळातल्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. पण एका बाजूला शेतकरी बांधवांसाठी निश्चितच ही मोठी बातमी आहे. गेल्या संपूर्ण वर्षभर कांद्याचा प्रश्न मोठा पेटलेला होता महाराष्ट्रामध्ये, जिथे खरं तर कांद्याची मोठी बाजार समिती आहे लासलगाव तसंच नाशिकमधल्या सर्वच बाजार समित्यांमध्ये वातावरण सातत्यानं पेटलेलं होतं. कांद्यासाठी मोठी आंदोलनं शेतकरी बांधवांनी केलेली होती, मात्र तरी देखील कांद्याची निर्यात बंदी उठवलेली नव्हती. यावर महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी, अनेक शेतकरी नेत्यांनी लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलेला होता. या संदर्भात अमित शहांबरोबर तसंच पियुष गोयल यांच्याबरोबर चर्चा देखील झालेली होती. मात्र कांदा निर्यात बंदी संदर्भात कुठलाही दिलासादायक निर्णय संपूर्ण वर्षभरामध्ये झालेला नव्हता. मात्र आता निवडणुकांच्या तोंडावर केंद्र सरकारनं निर्यातीला परवानगी दिलेली आहे आणि आता कांदा निर्यात होणं शक्य आहे. मात्र नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांद्याचीच निर्यात करता येणार आहे. सहा देशांमध्ये एकंदरीत ही कांद्याची निर्यात होणार आहे. हे भारताचे शेजारचे देश आहेत, यामध्ये बांगलादेश आहे, भूतान आहे, त्याचप्रमाणे बहरीन, मॉरिशस आणि श्रीलंकेमध्ये कांद्याची निर्यात होणार आहे. त्याचप्रमाणे युएईमध्येही होणार आहे आणि दोन हजार मेट्रिक टन कांदा हा मिडल ईस्टमध्ये तर काही युरोपियन देशांमध्ये सुद्धा निर्यात केला जाणार आहे. त्यामुळे निश्चितच कांदा व्यापारी आणि कांदा उत्पादक शेतकरी या निर्णयाची वाट पाहत होते, त्यांच्यासाठी हा दिलासादायक निर्णय म्हणावा लागेल. अजित शहा निर्यातदार सध्या आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. अजितजी नमस्कार. आणि झी चोवीस तासवर आपण ही सगळ्यात महत्त्वाची बातमी कांदा व्यापाऱ्यांसाठी आणि उत्पादकांसाठी दाखवतोय. निवडणुकीच्या तोंडावर सरकारने ही घोषणा केली आहे आणि कांदा निर्यातीची आता परवानगी देण्यात आली आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
सर, मैडम जी, ये ये पहला आप चेक करो कि नया कोई कोटा खुला नहीं है. ये पहले का दो तीन महीने पहला उन लोग ने जो कोटा रिलीज किया था, that is export through N C C L N C E L, उसका वही आपने उसका ही उसने अभी अपना स्टेटमेंट दिया है.
हम्म. हम्म.
कोई नया कोटा उसने नहीं रिलीज KIA. You recheck with them.
म्हणजे हा कोटा आधीच रिलीज झालेला होता.
नया कोटा, ये कोटा तो पहला तीन महीना तीन महीने पहले जो दिया हुआ था, वो आपको चाहिए तो मैं डेट वाइज बताता हूँ कौन से डेट में क्या कोटा दिया था. वही कोटा है, ये कोई नया कोटा नहीं हुआ है. कोई नोटिफिकेशन अभी तक आया नहीं है.
बर
ये पहले का जो कोटा है, वही कोटा का उन लोग कोट कर रहे हैं कि इतना हम लोग ने कोटा रिलीज किया था export through N C E L, not private exporter, government to government.
बर म्हणजे हां
यही कोटा है, कोई नया कोटा आया नहीं है.
बर
आप रीचेक करके फिर आप आप हमारा प्रतिक्रिया दीजिए.
जी बिलकुल बिलकुल. अ, धन्यवाद अजितजी.
आप चेक कीजिए, ये कोटा कोई नया नहीं है, वो पुराना कोटा रिपीट किया है.
ठीक ठीक अजितजी, नक्कीच यावर आणखी आणखी आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. निवडणुकीच्या तोंडावर जरी केंद्र सरकारने घोषणा केलेली असली तरी निर्यातदारांच्या म्हणण्यानुसार हा कोटा आधीच रिलीज झालेला होता. या सहा देशांमध्ये आधीपासूनच कांद्याची निर्यात होणार होती, त्यामुळे या संदर्भातली कुठली नवी अधिसूचना नाही असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. मात्र नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात आता करता येणार आहे.